आज आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आयुक्तांना एक निवेदन दिलेलं आहे अशा संदर्भात की आपण पाहताय दोन दिवसापूर्वीच ताराबाई पार्कमध्ये तसंच सी पी आर आणि आपल्या टाउन हॉलच्या एरियामध्ये वृक्ष गळून पडला, म्हणजे पडला म्हणजे धोकादायक वृक्ष जे आहेत शहरामध्ये आणि तसेच जे मोठे वृक्ष आहेत ज्याच्या फांद्या खूप वाढलेल्या आहेत आणि जे जड आहेत अशा वृक्षांची आपण पाहणी करावी आणि तुमची यंत्रणा जर असेल तर ती शहरामध्ये अजून वाढवावी, कारण असणारी यंत्रणा आणि मॅनपॉवर हे दोन्ही कमी पालिकेत आहे. शहराची शहराचे एक्क्याऐंशी प्रभाग आहेत आणि त्याच्या मानाने असणारी यंत्रणा ही कमी पडते आणि ती वाढवावी आणि ती फास्ट करावी अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही आज आयुक्त मॅडमना दिलेलं आहे. तसेच उपनगरामध्ये जे लोक कर भर जीवाला धोका नको, कारण आपण पाहिलं की तीन चार दिवसापूर्वी तीन चार लोक काल वाचली, कारमध्ये ती होती आणि त्याच्यावरती झाड पडलं, म्हणजे असे धोकादायक वृक्ष हे शहरामध्ये आहेत. आणि वृक्षगणना मला वाटतं बऱ्याच वर्षापूर्वी केलेली आहे, त्यानंतर झालेली नाही. असे एक दोन तीन मुद्दे आज आम्ही मॅडमना बांधलेले आहेत. लवकरात लवकर सकारात्मक त्यांच्याकडून पाठपुरावा करतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.